एकंदरीत तुमच्या नाराजीच्या चर्चा समोर येत आहेत आणि तुम्ही भाजपच्या देखील काय वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा निष्ठावंत सैनिक ही माझी ओळख आहे आणि आज आपण विधानसभा निवडणुका चोवीसच्या पराभवाला आम्ही सामोरे गेलेले आहोत ते दुःख ती खंत त्या वेदना माझ्या सकट माझ्या मतारसंघातल्या अनेक पदाधिकाऱ्यांना आणि अने आम जनतेला आहे आणि पराभवाच ही खंत असताना भविष्याचं शिवसेना मार्गक्रमण आम्ही या ठिकाणी करतोय आता तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला समजतंय की मी नाराज आहे मी भाजपच्या वाटेवरती आहोत शिंदे गटाच्या वाटेवरती आहोत तसं काही नाही मी माझ्या मतदारसंघातल्या विविध रोजच्या कार्यपद्धतीवरती माझं मार्गक्रमण सुरू आहे आणि म्हणून अशा तऱ्हेच्या ह्या बातम्या निश्चितपणे अफवा आहेत असं माझं या ठिकाणी आपल्या माध्यमातून मला संपूर्ण आमच्या जनतेला आणि शिवसेनेला आहे हा निष्ठावंत सैनिक बाळासाहेबांचाच राहणार याबद्दल कुठची माझ्या मनामध्ये शंका नाही पिकल्या आंब्यावरती दगड कोंडी मारतात ना प्रयत्न भाजपचा असेल अन्य कोणाचा असेल तो त्यांचा प्रयत्न असेल भाजप नेत्यांनी म्हटलंय की राजन साळवीचं आमचं स्वागत आहे राजन चव्हाण शिंदे देखील म्हणणं आहे की राजन थाळीचं आलेचं आमच्याकडून स्वागत आहे ते भाजप पक्षांच्या नेत्यांचं मत असेल काल शिंदे गटाचे आंबेडकर देखील तसंच म्हणाले की जर राजन साळवी येणार असतील तर आम्ही त्यांचं नक्कीच स्वागत करू कोणी आले तर जे कोणी येतील त्यांचं स्वागत करू कसं पक्षात येणाऱ्या माणसाचं प्रत्येकाचं स्वागत करणं हे प्रत्येक पक्षाच्या प्रमुखाचं कर्तव्य असतं या संपूर्ण असेल असेल जिल्ह्यामध्ये कोकणामध्ये असेल ज्या पद्धतीने मी संघटन कौशल्याने का काम केलं त्या कामाच्या पोचपावतीवरती त्यांच्या त्या अपेक्षा असतील शिवसेनेचे खासदार ते नरेश मस्के असे म्हणाले की शिवसेना उभाटा गटाचे सर्व आमदार जे निवडून आलेले आमदार आहेत किंवा जे नाराजी माझी आधी उभाटा नाही आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे असं आमचं पक्षाचं सुंदर असं नाव निवडणूक आयोगाने दिलेलं आहे तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे म्हणजे आमदार आणि माजी आमदार हे सुद्धा आता शिवसेनेत येण्यास इच्छुक आहे असं मी आपल्याला सांगितलं प्रत्येकाचं ते वैयक्तिक मत असेल तर माझं मत माझ्या भावना ह्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत माझ्या मतदारसंघातल्या आमच्या अनेक पदाधिकाऱ्यांच्या जनतेच्या भावना महत्वाच्या आहेत या बाबतीमध्ये याच्या आधी सुद्धा अनेकदा चर्चा झाली मी आता माझ्या मतदारसंघामध्ये मा रोजच्या कार्यपद्धतीनं जात आहे त्या ठिकाणी माझे अनेक पदाधिकारी भेटतील माझी चर्चा करतील आणि ह्या आजच्या असलेल्या तुमच्या माध्यमातून प्रसारमाध्यमातून जे तुमच्या लोकांपर्यंत संदेश पोहोचलेला आहे त्या बाबतीमध्ये मा माझे मत पद पदाधिकारी मतदार संपर्क साधतील आणि त्या दृष्टीने नक्की मी भविष्यामध्ये हो मार्गक्रमण करेन अशा तरीच्या माझ्या भावना आहेत पण निवडणूक झाल्यानंतर तुमच्याकडे वरिष्ठ नेत्यांनी कोणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला का कारण असं